उपवास म्हटला की तीच ती भगर आणि साबुदाण्याचं नाव डोळ्यासमोर येतं आणि उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन आपण कंटाळून जातो. तर मी तुमच्याकरिता आज साबुदाणा न भिजविता उपवासाचा चमचमीत, झणझणीत आणि कुरकुरीत नाश्ता सोबतच चटपटीत अशी चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर नमस्कार, मी स्वाती, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हीही उपवासाला तीच ती साबुदाणा खिचडी, भगर खाऊन वैतागला आहात तर ही रेसिपी फक्त तुमच्याकरिता आहे. चला तर मग वेळ न घालवता उपवासाचा कुरकुरीत आणि चटपटीत असा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेली आहे एक वाटी वरई, याला भगर देखील म्हटलं जातं आणि काही भागामध्ये याला उपवासाचे तांदूळ देखील म्हटलं जातं. सोबतच आपल्याला घ्यायचे पाव वाटी साबुदाणे. हे दोन्ही साहित्य आपल्याला मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. आमच्या इथे किलोच्या प्रमाणामध्ये हे पीठ एकदाच गिरणीमध्ये दळून आणलं जातं. तुम्ही बघू शकता छान असं बारीक पीठ तयार होतं. पण तुम्हाला गिरणीमध्ये दळून आणायचं नसेल तर तुम्ही घरी देखील हे पीठ तयार करू शकता. आता हा आपला उपवासाचा नाश्ता छान असं झणझणीत व्हावा याकरिता एक वाटण तयार करून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन इंच आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत. यामध्ये एक चमचाभर जिरे आणि एक चमचाभर सेंधव मीठ आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला बारीक असे वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा ठेचा वाटून झालेला आहे. आता आपल्याला इकडे घ्यायचे आहेत दोन मध्यम आकाराचे बटाटे, जे मी उकळून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. बटाटे उकळून ती पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला रेसिपीमध्ये यूज करायची आहेत. आता हे बटाटे आपण किसणीने छान असे किसून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे बटाटे मॅश होत आहेत. आता यामध्ये एक मोठा चमचा आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे. एक अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील घालायचं आहे. आता एक अर्धी वाटी भगर आणि साबुदाण्याचं पीठ घालूया. हे पीठ आपल्याला बघत बघतच यामध्ये घालायचे. सोबतच चवीप्रमाणे सेंधव मीठ आपण यामध्ये घालू आणि हाताने सर्व साहित्य छान असे एकजीव करून घेऊया. आणि वरतून लागेल तसं आपण तयार केलेलं उपवासाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. पीठ घालून याचा छानपैकी आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. दोन मध्यम आकाराच्या बटाट्याकरिता एक वाटी उपवासाचं पीठ पुरेसं होतं. इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला डो बनवून तयार झालेला आहे. आता हा डो आपण झाकून ठेवून पंधरा मिनिटाकरिता सेट करून घेऊया. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, दोन हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे सेंधव मीठ घालायचं आणि अर्धी वाटी आपण यामध्ये घालणार आहोत दही. दह्यामुळे आपल्या या चटणीला फ्लेवर अगदी जबरदस्त येतो. आता मिक्सरला हे जिन्नस छान असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपली चटणी छान अशी बारीक होईल. इथे मिक्सरला मी बारीक अशी चटणी फिरवून घेतलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण गरजेनुसार पाणी देखील यामध्ये ॲड करू शकतो. आता चटणी म्हटली की बिना तडक्याची खायला चांगली लागतच नाही, त्याकरिता आपण या चटणीचा तडका देखील तयार करून घेऊ. इथे मी पॅनमध्ये एक अर्धा चमचा तेल छानपैकी तापवून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, छान असं फुलू द्यायचं आणि एक तडक्याची लाल मिरची घालायची आणि छान असा आपला हा तडका बनवून घ्यायचा. हा तडका गरमागरम असताना आपण चटणीवरती घालून घेऊया आणि छान असा मिक्स करून घेऊया. या तडक्यामुळे आपल्या या चटणीला छान असा फ्लेवर येतो आणि इथे आपली चटणी बनवून तयार होते. आता इथे आपण बनविलेला डो देखील छान असा सेट झालेला आहे. एक वेळ याला छान असं हलक्या हाताने मळून घेऊ. यामधून असं छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि हे गोळे आपण लांबट अशा आकाराचे तयार करून घेऊया. हा डो लांब आकारात मध्यम जाडीचा करून घेऊया आणि एक एक इंचाचे आपण याचे काप तयार करून घेऊया. या डोचे छान असे काप तयार झाले की हाताने छान असा याला आकार देऊन घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार आपल्या या नाश्त्याला आलेला आहे. तुम्ही हवा तो आकार याला देऊ शकता. याच पद्धतीने मी सर्व असे पोटॅटो बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला फ्राय करून घेऊ. फ्राय करण्यासाठी मी पॅनमध्ये तेल छान असं तापवून घेतलं आहे. हे उपवासाचे नगेट्स तेलामध्ये घालताना तेल चांगल्या पद्धतीने गरम असायला हवं, नाहीतरी हे तेल पिण्याची शक्यता असते. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि मध्यम आचेवरती छान असे कुरकुरीत हे नगेट्स आपण तळून घेऊया. जर हे नगेट्स आपण मोठ्या आचेवरती तळले तर ते मधून कच्चे राहण्याची शक्यता असते. तर मध्यम आचेवरती एक पाच ते सात मिनिट हे नगेट्स छान असे तळून घेऊ. नगेट्स छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. तर याच पद्धतीने सर्व नगेट्स मी व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तर हे नगेट्स उपवासाच्या चटणीबरोबर अगदी भन्नाट लागतात. उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा उत्तम पर्याय आहे. तर हे उपवासाचे कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत झणझणीत असे नगेट्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.